महाराष्ट्रात मे महिन्यातच अवकाळी पावसानं थैमान घातले असून पुणे जिल्ह्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. बारामती तालुक्यात मुसळधार पावसामुळे नीरा डावा कालवा फुटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बारामती तालुक्यातील पिंपळी गावाजवळ असलेल्या नीरा डावा कालव्याला पाण्याचा प्रचंड जोर सहन न झाल्यानं हा कालवा फुटला आहे. यामुळे हजारो लिटर पाणी वाया गेले असून कालव्याचे पाणी थेट जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी महामार्गावर आले. परिणामी हा महामार्ग जलमय झाला असून वाहतुकीसाठी तात्पुरता बंद करण्यात आला आहे. कालवा फुटल्यामुळे शेतकरी आणि स्थानिक नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पाणी शेतांमध्ये आणि घरामध्ये घुसल्याने जनजीवन विस्कळीत झालं आहे. काठेवाडी भवानीनगर रस्ता देखील तात्पुरता बंद करण्यात आला आहे. दरम्यान पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील सणसर गावातील मुसळधार पावसामुळे ओढ्याला पूर आला आहे. या पुराचे पाणी गावातील अनेक घरांमध्ये शिरले असून जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालं आहे. ओढा तुडुंब भरून वाहत असून पुणे बारामती मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे.